डोळ्यांना खाज येण्याचं सगळ्यात महत्वाचं आणि ज्याला आपण म्हणतो सिंहाचा वाटा आहे असं कारण म्हणजे डोळ्याला होणारी ॲलर्जी. आपल्याला पुष्कळ गोष्टींना ॲलर्जीज असते. आपण पराग असतात किंवा जर शहरात राहणाऱ्या आणखीन इंडस्ट्रियल एरियाच्या जवळ राहणाऱ्या लोकांना पोल्युशन असतं. त्याच्यामुळे ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची तुम्हाला ॲलर्जी असते, म्हणून याला ॲक्च्युअली स्प्रिंग कटारही म्हणतात. कारण साधारणतः स्प्रिंग म्हणजे ज्या वसंत ऋतू जेव्हा जेव्हा ज्याला म्हणतो आपण, ज्या वेळेला फुलं उमलतात त्या वेळेला फुलांचे पराग हे हवेमध्ये पसरलेले असतात आणि त्या वेळेला मुख्यतः फुलांच्या परागांची आपल्याला ॲलर्जी होते. काही लोकांना त्याच्यामुळे ही ॲलर्जी सीझनल असते. काही लोकांना वसंत ऋतूत होईल, काही लोकांना उन्हाळ्यात होते. जे काही शेवाळी किंवा मोल्ड्स भिंतीवर येणारे काळे काळे आपण बघतो त्याची ॲलर्जी असते. त्याच्यामुळे या वेगवेगळ्या गोष्टींचे ॲलर्जेन म्हणजे जे ॲलर्जी निर्माण करणारी गोष्ट आहे ती ज्या वेळेला तुम्हाला त्रासदायक असते तेव्हा त्याला अ, त्यावेळेला डोळे खाजायला लागतात, त्याचा संपर्क आला. सगळ्याच लोकांना असेल असं नाही. काही हे थोडं जेनेटिकली म्हणजे आपल्या अनुवंशिक असे त्याचे ठसे असतात. काही लोकांना असं गुलाबाच्या फुलाची असेल, काही लोकांना जास्वंदीच्या फुलाच्या परागांची असेल, हे वेगवेगळे असू शकतात. पण मुख्यतः ॲलर्जी येणं हे त्याचं लक्षण आहे, डोळ्याची ॲलर्जी. तसंच डोळे जेव्हा कोरडे पडतात, जेव्हा डोळ्यांना ड्रायनेस येतो, कोरडेपणा येतो, त्यावेळेला सुरुवातीला डोळे खूप चोळावेसे वाटतात आपल्याला. कारण जे काही डोळ्यामध्ये पाणी आहे ते सगळीकडे पसरलं जावं याच्यासाठी हे एक प्रकारचं निसर्गाने दिलेली तुम्हाला सवय आहे की तुम्ही डोळे चोळू सुरुवातीला चोळता. आणि जनरल जी ॲलर्जी आहे की शरीराच्या बाकीच्याही गोष्टींना येणारी, त्याच्यामधला डोळा हा एक भाग असू शकतो. म्हणजे डोळ्यांना खाज येते, अंगाला खाज येते, अंगावर गांधी उठतात, काही लोकांना अगदी दम्यासारखा त्रास होतो. ही सगळी ॲलर्जीची लक्षण आहे. तर जेव्हा ही ॲलर्जी फक्त डोळ्यापुरती आहे तेव्हा फक्त डोळ्याला त्रास होईल, पण जी ॲलर्जी संबंध शरीराचा भाग आणि डोळा हा त्यातला एक भाग आहे तेव्हा डोळ्याच्या खाज येण्याबरोबर संबंध शरीराला होणाऱ्या ॲलर्जीज येतील. मग त्यावेळेला आपल्याला ॲलर्जीच्या संदर्भात असलेली जी औषध आहेत ती घ्यायला लागतात. तुमची काय खाज जर समजा डोळ्यामध्ये पाणी घाल, आपण पाण्याने डोळे धुतो, डोळ्यात जर काही गेलं असेल समजा तर ते धुतलं गेलं आणि तुमची ॲलर्जी कमी झाली, दोन ते तीन दिवसाच्या नंतर सुद्धा जर तुम्हाला प्रचंड खाज चालू राहिली तर तुम्ही डॉक्टरना दाखवायला पाहिजे, कारण तुम्हाला कशा प्रकारची ॲलर्जी आहे. डोळ्याला येणारी ॲलर्जीचे जे काही भाग आहेत ते पुष्कळ, म्हणजे अगदी किरकोळ नुसते डोळ्याला लाली येणं इथपासून ते पापण्यांच्या वरती किंवा पापण्यांच्या आतून डोळ्याला गाठी होणं, असे ज्याला आम्ही जायंट पॅपिली म्हणतो, की मोठे मोठे गोळेसारखे गाठी येणं, हे होऊ शकतं. तर आपण कुठल्या कॅटेगरीत आहोत, कारण ज्याला जितपत त्रास आहे तितपत त्याला औषधं द्यावी लागतात. तर त्यामुळे दर दोन ते तीन दिवस राहिल्यानंतर जर तुम्हाला बरं नाही वाटलं तर तुम्ही डॉक्टरना दाखवायला पाहिजे. उपचार पद्धत मी आता सांगितली पहिल्यांदा, ते म्हणजे की डोळे स्वच्छ धुवायचे, त्याच्यामुळे तुमच्या डोळ्यात जे काही गेलेलं असेल ते निघून जायला मदत होते. त्याच्यानंतर आर्टिफिशियल टिअर्स दिवसातनं पाच सहा वेळेला वापरायचे, कारण तुमच्या डोळ्याची एकतर ते हे आर्टिफिशियल टिअर म्हणजे त्वचेला आपण कोल्ड क्रीम लावावं तसं डोळ्याला असतं. डोळ्याला जे काही खरखरीतपणा आणि असं असह्य होत असतं ते थंडगार वाटतं, आणि त्याच्याबरोबर तुमच्या डोळ्याच्या आत गेलेले जे काही कण आहेत की ज्यांनी तुम्हाला ॲलर्जी निर्माण होते ते वाहून नेले जातात. त्याच्यानंतर मग आपल्याला औषधं द्यायला लागतात. औषधाच्या मध्ये दोन मुख्यतः प्रकार आहेत की स्टेरॉइड आणि नॉन स्टेरॉइड. म्हणजे ज्या औषधांच्या मध्ये स्टेरॉइड आहे त्या औषधांचा गुण लगेच येतो, पेशंटला एकदम छान वाटायला लागतं दोन तीन दिवसात. परंतु स्टिरॉइड्स जर जास्त घेतली गेली तर काचबिंदू सारखा भयानक आजार होतो. म्हणून आम्ही सांगतो पेशंटना की तुम्ही स्वतः जाऊन औषधं विकत घेऊ नका, कारण ज्या औषधाने बरं वाटलं त्या औषधाची बाटली आपण ठेवून घेतो आणि पुन्हा तेच औषध दुकानात जाऊन कुठे डॉक्टरांच्याकडे जा म्हणून तेच औषध घेऊन वापरतो, आणि अशा प्रकारे खूप लोकांना काचबिंदू होतो. तर स्टिरॉइडची औषधं जेवढी आणि जितकी पाहिजे तेवढीच वापरावीत. डोळे स्वच्छ ठेवायला आर्टिफिशियल टिअर्स वापरावेत, आणि त्यानंतर स्टिरॉइड नसलेली ॲलर्जीवरची डोळ्यात घालायचे ड्रॉप्स असतात ते घालावेत. डोळ्याच्या संरक्षणासाठी चष्मा वापरावा, गॉगल किंवा जर संध्याकाळ असेल तर पांढरा चष्मा वापरला तरी चालेल. हा चष्मा डोळ्याचं ढालीसारखं संरक्षण करतो. आणि जर समजा बाकीच्या ठिकाणी शारीरिक तुम्हाला जर ॲलर्जी वाटत असेल तर त्यावेळेलाही पुन्हा हेच की स्टिरॉइडची औषधं किंवा नॉन स्टिरॉइडची औषधं ज्याच्यात स्टिरॉइड नाही अशी जी औषधं ॲलर्जीवर उपयोगी पडतात ती आपल्याला देता येतात.
जर सीझनल त्रास असेल आणि तुम्ही वेळच्या वेळेला औषधं घेतली, एकदा कळलं आपल्याला की नाही बा हा आपल्याला हा असा असा त्रास आपल्याला होतोय, मुख्यतः हा त्रास मुला लहान मुलांना होतो आणि असं आहे की साधारण ॲडोलेसन्स म्हणजे चौदा पंधरा वर्ष सोळा वर्षापर्यंत तो कमी होतो. तर जर एखाद्याला नेहमी उन्हाळ्यात ॲलर्जी येत असेल तर ॲलर्जी येण्याआधीच काही ठराविक औषधं जी स्टेरॉइड नाहीत अशी जर चालू केली तर आपल्याला त्याचा खूप चांगला गुण येतो आणि त्याच्याच बरोबर चष्मा वापरणं. पण जर समजा खूप ॲलर्जी येते कुठल्याही आणि आपण औषधही घेत नाहीये किंवा खूप स्ट्रॉंग औषधं घेतली तर आपल्याला भीती वाटते आणि डोळे सारखे जर चोळत राहिलो तर बुबळाच बुबळाची वक्रता वेडी वाकडी होते, ज्याला आम्ही कॅरेटोकोनस म्हणतो. जे बुबुळ असं घुमटासारखं असायला हवं ते असं त्रिशंकूसारखं होतं आणि तो बुबळाचा एक अत्यंत गंभीर आजार आहे. त्याच्यामुळे ते डोळे चोळणं याच्यावरती त्याला काय होतंय अशा किरकोळ ह्याच्यावर जाऊ नका. दोन तीन दिवसात तुम्हाला गुण नाही आला डॉक्टरांच्याकडे जा. आणि जर जास्त तुम्हाला असं वाटलंय की काय डॉक्टर औषध इतकी, कारण लोकांनी वाचलेलं असतं. आता मी सांगितलं तसं की बापरे स्टेरॉइड इतके दिवस घालतायत मी नाही घालणार, असं नाही चालत. कारण डॉक्टर हा तुमचा सगळ्या दृष्टीने उत्तम मित्र असतो आणि तोच तुम्हाला सांगू शकतो कधी घाला आणि कधी नको. टाळता येतो म्हणजे मी सांगितलं आता तसं की जर तुम्हाला माहित आहे की मला ॲलर्जी आहे तर तुम्ही आधीपासूनच सौम्य औषधं चालू करू शकता किंवा मोठे चष्मे तुम्ही गॉगल्स जे आहेत डोळ्याला प्रोटेक्टिव्ह ग्लासेस म्हणतात ते तुम्ही वापरू शकता. पण पूर्णपणे डोळ्याची खाज तुम्ही नाही बंद करू शकत.